कोण काहीच नाही आहे, फक्त तो एक बसलेला असतो, फक्त गाडीचं नावं लिहितो, नंबर लिहितो, बस, अजून काहीच नाही आहे.
अरे पाठी पडद्याच्या पाठी राहून काय होणार नाही. हा आता व्हिडिओ पण आहेत आमच्याकडे, किती गाड्या जळाल्या, तुम्ही किती व्याज केले, सगळं आम्हाला माहिती आहे.
अलाव नाही आहे
का रे, का अलाव नाही?
हां, काय अलाव का?
बातमी कव्हर करणं आमचं काम आहे ना, बोला ना, अलाव का नाही?
तुम्ही माझे, मी सांगतो ना तुम्हाला, हे बोला ना तुम्ही.
आपण कोण? नाही नाही, मग तुम्ही अशा पद्धतीने आलात, अलाव नाही आहे म्हणून म्हटलं.
अहो.
काय म्हणजे विषय काय?
नमस्कार, माझं नाव अल्पेश परमार. मी इथे palladium मॉलमध्ये गाडी लावलेली. तिकडे एक दुर्घट घटना झाली की एका गाडीमुळे सगळ्या गाडींची वाट लागली, पूर्ण आग लागली. कमीत कमी 30 बाईक जळाल्यात. त्यामधले माझीसुद्धा एक ॲक्टिवा नवीन गाडी होती 6G, ती पण फोडून म्हणजे दबली पूर्ण, जळाली पूर्ण.
जळाली.
आणि माझं फक्त हेच प्रोत्साहन आहे की म्हणजे ज्या लोकांची पण गाडी जळाली आहे त्या लोक सगळ्यांना म्हणजे सपोर्ट करावा कुणीतरी. आणि मॉल मॅनेजमेंटला हे कळवण्यात येईल की म्हणजे ह्या लोकांनी तिकडे सिक्युरिटीज वाढावी किंवा fire एक्झिट वगैरे, fire एक्झिबिशन वाढावे, काहीतरी करावं इकडे, कारण की पूर्ण एम्प्टी ठेवलेलं आहे ह्या लोकांनी. कोण काहीच नाही आहे, फक्त तो एक बसलेला असतो, फक्त गाडीचं नावं लिहितो, नंबर लिहितो, बस, अजून काहीच नाही आहे.
आता इन्शुरन्स कंपनी पूर्ण तुम्हाला क्लेम देत नाहीत, बऱ्याच वेळेला आपल्याला नुकसान सहन करावं लागतं. त्यावेळेला ही मॅनेजमेंटने तुम्हाला काय सांगितलं का की नुकसान भरपाई देतील करून?
आता सध्या त्या लोकांनी काही सांगितलं नाही, तर त्या लोकांनी फक्त नाव आणि नंबर लिहिले आहेत बस, अजून त्या लोकांनी काही बोललेच नाही. ते लोकं बोलतायत की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही हे तुम्हाला एक पेपर वगैरे देतील, ते तुम्ही जाऊन तुम्ही क्लेम करू शकता. आता पुढचं प्रोसेस वगैरे मला काहीच माहीत नाही. आता कुठं जायचं, कुठल्या पोलीस स्टेशनला जायचं ते सुद्धा माहीत नाही. आता कुठली पोलीस चौकी इकडे लागते करून.
FIRबद्दल वगैरे काय सांगितलं का तुम्हाला?
FIR वगैरेबद्दल काहीच नाही सांगितलं अजूनपर्यंत की काय करायचं, कारण इवन त्या लोकांनी फोटो व्हिडिओसुद्धा नव्हते काढत आहेत. त्या लोकांचे जे स्टाफ होता ते लोक फोटो पण नाही, व्हिडिओ पण नाही, काहीच नका करू, काहीच नका करू, कुणाला पण काहीच करून नाही दिलं. आणि हे सगळ्यांना तर आता माहीत आहे, नाही माहीत आहे, कोण कुठं आहे काहीच माहीत नाही. भरपूर जणं इकडे वर्क पण करतात. आता त्या लोकांना माहीत आहे की नाही काय माहिती की इकडे आग लागली, माझी गाडीला काय झालं आहे, कोण कसं झालं आहे, कोणी कशी गाडी घेतली असेल करून, कोण कुठं राहतं कुठं नाही राहत कुणाला माहिती.
ह्या लोकांनी इन्फॉर्म पण नाही केले पूर्ण मॉलमध्ये की तुमची गाडी इकडे आहे काय, म्हणजे इकडे ही घटना झाली आहे करून, हे पण नाही इन्फॉर्म केलं आहे पूर्ण मॉलमध्ये. भरपूर लोक इकडून तिकडून येतात, काही शॉपिंग करायला येतात, तर त्या लोकांना सध्या नाही माहिती की आमची गाडी इकडे आहे, इकडे ही दुर्घटना झाली करून, इकडे आग लागली, आम्ही जाऊन बघावं करून. त्यांनी ऑनली ते कुठेच अनाऊन्समेंट पण नाही केले, कुठेच बोर्ड पण नाही, काहीच नाही केलं आहे.
हे मोटरसायकलचे ओनर होते, त्यांनी आपल्या गाडीचं नुकसान झालं पण इथे मॅनेजमेंटने त्यांना व्यवस्थित उत्तरं दिलेली नाही आहेत असं त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे. या ठिकाणी नुकसान भरपाई कशी मिळेल हे माहिती नाही आहे. पोलिसांनी अजून FIR दाखल केलेले नाही आहेत प्रत्येक गाडी मालकाचे. तर नक्कीच या प्रकारामध्ये कुठेतरी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे का? गाड्यांच्यावरती झाकून कवर टाकलेलं आहे, गाड्यांचे फोटो व्हिडिओ घेऊन देत नव्हते, आम्हालाही घेऊन देत नव्हते. माध्यमं आहे असं सांगूनसुद्धा आम्हाला देखील या ठिकाणी फोटोशूट व्हिडिओशूट करण्यास मनाई करण्यात येत होती, या ठिकाणी वारंवार अडवण्यात येत होतं. आता पण आम्ही मॅनेजमेंटशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय की याला जबाबदारी कोण घेता, तुम्ही नैतिक जबाबदारी घेणार का, किंवा असे अनेक प्रश्न होते परवानगीबाबत. पण इथे मॅनेजमेंटचे काही लोकही इकडे येण्यास टाळाटाळ करतायत. या ठिकाणी कुठेतरी आमच्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय.
अरे पाठी पडद्याच्या पाठी राहून काय होणार नाही. हा तर व्हिडिओ पण आहेत आमच्याकडे, किती गाड्या जळाल्या, तुम्ही किती व्याज केले, सगळं आम्हाला माहिती आहे.
का रे, का अलाव नाही?
हां, काय आलं का?
बातमी कव्हर करणं आमचं काम आहे ना, बोला ना, अलाव का नाही?
तुम्ही माझ्या, मी सांगतो ना तुम्हाला, हे बोला ना.
आपण कोण? नाही नाही, मग तुम्ही अशा पद्धतीने आलात, अलाव नाही आहे म्हणून म्हटलं.
अहो.
काय म्हणजे विषय काय? आपण थोड्या वेळापूर्वी व्हिज्युअल्स पाहिले की हे सिक्युरिटी, या phoenix मॉलची सिक्युरिटी कुठेतरी ही बातमी थांबवण्याचा प्रयत्न करतात. वारंवार येऊन इथे हे तुम्हाला बातमी घ्यायला परवानगी नाही आहे असं म्हटलं जातं आहे. नेमकं हे प्रकरण बाहेर येऊ नये म्हणून कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातो आहे. नेमकं ह्याच्या मागचं काय सत्य आहे हे आपण नक्कीच आपल्या प्रेक्षकांसमोर आपल्यासमोर आणल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आताच क्रिस्टल सिक्युरिटीचे काही अधिकारी आलेले, ते सांगत होते की इथे तुम्ही शूट करू नका, इकडे आमचं बोलणं चालू आहे. कुठेतरी हे प्रकरण पुन्हा कमला मिलसारखं दाबलं जाईल अशी कुठेतरी शंका येते. नमस्कार, G South News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लोअर परळ phoenix mall या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी सार्वजनिक दुचाकी वाहन पार्किंग आहे. या ठिकाणी काही वेळापूर्वी मोठ्या प्रमाणात आग लागली आणि अग्निशमन दलाने ही आग इथे विझवली. नेमकी ही आग कशी लागली आणि ह्या आगीमागचं कारण काय आणि या ठिकाणी नियमांचं काटेकोरपणे पालन केलेलं आहे की नाही, महानगरपालिकेने याला परवानगी दिलेली आहे की नाही, असे अनेक प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. phoenix मिल हा परिसर हा सर्वश्रुत आहे. काही वर्षांपूर्वी इथे phoenix मिल होती. phoenix मिलचं नंतर इथे phoenix मॉल्समध्ये कन्वर्ट करण्यात आलं. या ठिकाणी मोठे मोठे शॉपिंग मॉल्स आहेत, मोठमोठ्या कंपन्या इथे त्यांचे शोरूम्स आहेत आणि हा परिसर आणि हा phoenix mall हा भाग खूप प्रचलित आहे, मुंबईत खूप प्रसिद्ध आहे. अशा ठिकाणी सेफ्टीचे नॉर्म्स पाळले गेलेले नाही आहेत. या ठिकाणी आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश तर आलेलं आहे, पण बऱ्याच दुचाकी स्वारांचं इथे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नेमकं आपण जाणून घेतोय की हे कसं घडलं आणि आपल्यासोबत स्थानिक शाखा प्रमुख, शिंदे गटाचे शिवसेनेचे शाखा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना प्रत्यक्षदर्शींनी किंवा दुचाकी मालकांनी काही माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या अनुषंगाने ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. श्रीकांतजी, काय विषय आहे की
नमस्कार. आम्हाला 4च्या आसपास ही घटना घडली असं आम्हाला कळण्यात आलं. जसं आम्हाला सांगितण्यात आलं तसं आम्ही पटकन इकडे धाव घेतली. गाड्यांना अक्षरशः पूर्ण गाड्या जळून खाक झालेल्या आहेत. 30च्या आसपास गाड्या जळलेल्या आहेत, दुचाकीच गाड्या, आणि अशा गाठीवाटीने लावलेल्या की आजूबाजूच्या सगळ्या गाड्यांनी पेट घेतलेला आहे एका गाडीमुळे. प्रथमदर्शनी आम्हाला असं समजलं की ॲक्टिवा गाडी होती की ज्या कुठेतरी तिच्या स्पार्किंग झालं आणि त्या स्पार्कच्या ह्याने बाकीच्या गाड्यांना आग लागली. बरं, आता आम्ही स्थानिक प्रशासनाशी, phoenix मॉलच्या प्रशासनाशी याचं उत्तर घेण्याचा प्रयत्न केला. आम्ही phoenix मॉलचे प्रशासन सांगतं की आम्ही 10 मिनटात गाड्या आग विझवली अग्निशामक दलाची. 30 गाड्या 10 मिनटात कशा काय जळून खाक होऊ शकतात, हा माझा पहिला प्रश्न आहे phoenix मॉलच्या प्रशासनाला. दुसरा मुद्दा आहे माझा सगळ्यात महत्त्वाचं की 30 गाड्या लागेपर्यंत, आग लागेपर्यंत ह्याच्यामध्ये प्रशासन काय करत होते? इथे कुठेही बघाल, हा प्रिमायसेस पूर्ण बघा, या प्रिमायसेसमध्ये कुठेही fire एक्सटिंग्विशर लावलेला नाही आहे. fire सेफ्टी याच्यामध्ये कुठेही नाही आहे. या संदर्भात आम्ही चौकशी केली तर आम्हाला सांगण्यात आलं की हा ओपन स्पेस आहे, ओपन स्पेसमध्ये काय fire एक्सटिंग्विशर लावायची आहे. बरं, आता phoenix mall हा खूप मोठ्या एकरांचा हा मॉल आहे, ज्याच्यामध्ये माझ्या मते हजारो लाखो एम्प्लॉईज आहेत, रोज करोडोंची उलाढाल होते या ठिकाणी. अशा गोष्टीमध्ये महानगरपालिकेने किंवा स्थानिक प्रशासनाने ह्याच्यामध्ये कुठल्या बेसच्या आधारावरती, कोणत्या नॉर्म्सच्या आधारावरती यांना पार्किंगची परमिशन दिली? बरं, आता ह्याच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा खुलासा आम्हाला ह्या बाबतीत कळला की ह्या पार्किंगमध्ये टेंडरिंग ही झालेलीच नाही आहे. ह्याची सगळी ऑथॉरिटी जी आहे ही phoenix मॉलवाल्यांनी स्वतःकडे घेतलेलं आहे. आणि जर ह्याच्यामध्ये टेंडरिंग झालेलं नाही आहे तर आज ह्या सगळे झाले का आज पोलिसांनी पंचनामा केला, यामध्ये 30 गाड्या जळाल्या आहेत. ठीक आहे, समजू शकतो काही मिडल क्लास याच्यामध्ये काही म्हणजे नॉर्मल टू व्हीलर गाड्या आहेत, म्हणजे लोअर क्लास किंवा मिडल क्लास ह्याच्या व्यतिरिक्त कोणी नसेल. आज प्रत्येक गाडी जर लाख सव्वा लाखाची 100% त्यांना इन्शुरन्स नाही मिळणार. आमच्याकडे एक जण आला मगाशी आणि अक्षरशः आमच्या शाखेमध्ये स्वतःहून आला, आम्ही बोलवलं नाही, आमच्याकडे स्वतःहून आला आणि त्याने अक्षरशः आमच्याकडे रडला. आणि तो इथला स्थानिक प्रशासनाचं या phoenix मॉलचा एम्प्लॉई आहे की त्याने स्पष्ट सांगितलं, साहेब माझी गाडी गेली, मला असं असं झालं, पंचनामा झाला, मला कधी पैसे मिळतील? 100% इन्शुरन्स कुठलीही कंपनी देत नाही साहेब, 100% इन्शुरन्स. पण आता सध्याच्या परिस्थितीत अशा ह्या लोकांच्या गाड्या जळल्या आहेत, पोलीस पंचनामा करतील, थर्ड पार्टी इन्शुरन्स असेल, फर्स्ट पार्टी असेल, जेव्हा मिळायचं आहे तेव्हा मिळेल. आता ह्या परिस्थितीत प्रशासन का मॉल प्रशासन म्हणून प्रशासनाने काय केलं आहे? बरं, ह्याच्यामध्ये प्रशासनाने त्या लोकांना कुठला दिलासा दिला नाही आहे. प्रशासन अजूनही कोणाशी येऊन बोललं नाही आहे. आताही बघू शकता की हे प्रकरण कुठे ना कुठे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. सगळ्या गाड्या ह्या झाकून ठेवण्यात आलेल्या आहेत. ह्या गाड्या हे का झाकण्यात आलेल्या आहेत, याच्या मागचं उत्तर नाही आहे. बरं ठीक आहे, प्रशासन अजूनही याच्या संदर्भात आम्ही वारंवार याची चौकशी प्रशासनाशी बोलण्याचा प्रयत्न केला phoenix मॉलच्या, कुणीही याच्यामध्ये आम्हाला उत्तर देण्यासाठी आलेलं नाही आहे, समोरच येत नाही आहेत ना कुठे आम्हाला कुठल्या गोष्टी बोलतात. यामध्ये कुठेतरी ह्याच्यामध्ये काही काळं बेरं आहे की किंवा काही चुकीच्या म्हणजे त्यांना कोणाची साथ आहे आणि त्याच्यावर राजरोसपणे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत असा आमचा आरोप आहे. ह्या गोष्टी कुठेतरी ह्या थांबल्या पाहिजेत. आज ह्याच्यामध्ये किती गाड्या, हा केवढा मोठा स्पेस आहे साहेब, ह्या स्पेसमध्ये जर 30 गाड्या आज सांगतात प्रशासनाचं तिथला एकच सारा एक प्रशासनाचा कोण म्हणजे एक मी नाव नाही सांगू शकत, तो सुरक्षा रक्षक मला म्हणाला की 10 मिनटात आग विझली.
सुरक्षा रक्षक.
साहेब 10 मिनटात आग विझायला fire ब्रिगेडला कॉल केल्यानंतर 1 तासापर्यंत fire ब्रिगेडची गाडी नव्हती, यांच्याकडे सारं fire एक्सटिंग्विशर नव्हतं व आग विझवण्यासाठी. ह्यांनी fire ब्रिगेडची गाडी येईपर्यंत वाट बघितली, 1 तास गेला. आज जर त्या सगळ्या गोष्टी असत्या तर ह्या 30 गाड्यांचं नुकसान झालं नसतं. हे ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण? phoenix mall प्रशासन ह्याचं उत्तर देणार का?
माझं नाव संतोष शिंदे, मी शिवसेना शाखा प्रमुख 198चा आहे. मला दुपारी शाखेत असतानाच काही लोक धावत आली तिथे की दादा असं असं इथे झालेलं आहे या प्रिमाइसमध्ये, आणि तिथली लोकं सिक्युरिटी म्हणा किंवा बाकी मॉलचा जो स्टाफ आहे तो आमच्यावर आरेरावे करत आहे. त्यांच्या गाड्या आहेत, खूपशा महिला रडत होत्या, कारण कसं आहे सामान्य लोकं आहेत, हप्त्यावर घेतलेले आहेत कुणी गाड्या, तर प्रॉब्लेम असा आहे की त्यांना पण काही व्यवस्थित ते उत्तरं देत नाही आहेत, ते त्यांनाही टाळाटाळ होते. तेही आता दाद मागण्यासाठी शाखेत आल्यानंतर आम्हाला हा सगळा किस्सा समजला, लोकांनी आम्हाला व्हिडिओ पाठवले. त्याच्यात असं एवढ्या दाटीवाटीने गाडी लावलेल्या ना की इन्सिडेंट झाला ना तर माणूसही पळू नाही शकत, अशा एवढ्या गाड्या अशा व्यवस्थित नियोजनबद्ध नसल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. आजूबाजूची लोकं सांगतात ना की इथे जेव्हा जे झालं त्यावेळेला एकच सिक्युरिटी गार्ड फक्त जागेवर उभा होता आणि त्याची बोलतात ना एकदम तारांबळ उडाली की मी करू काय, कारण त्यालाही त्याचा सेफ्टीचं नॉलेज नसल्यामुळं तो पण हतबल होता की काय करू मी, कारण एवढा आम्ही पण जो व्हिडिओ बघितला ना त्याच्यानंतर गर्दी एवढी होती ना की कुठून पळू आणि कुठून नको, बिचाराचं त्याचं वैयक्तिक काहीतरी नुकसान झालं असतं. आणि आता गाड्यांची कंडिशन बघितली मी, तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी ते फोटो तुम्हाला शेअर करीनच. गाड्यांची ते बोलतात ना की 10 मिनटात आम्ही गाड्या विझवल्यात, तर ते शक्यच नाही, कारण fire ब्रिगेड एवढा दाटीवाटीचा रोड आहे, यायला रोडची कामं चालू आहेत महानगरपालिकेची, fire ब्रिगेड लगेच येऊच शकत नाही इथपर्यंत, कारण ह्यांचं मॉलचं पण स्वतःचं काम चालू आहे, लगेच शक्यच होणार नाही fire ब्रिगेडची इथे गाडी यायला. कमीत कमी 1 ते 1.25 तास गेलेले आहेत fire ब्रिगेडची गाडी यायला, त्याच्यानंतर ह्या आग विझलेल्या आहेत. जेव्हा स्थानिक प्रशासन इथे होतं किंवा पोलीसवाले पंचनामा करत होते तेव्हा त्या गाड्यांची कंडिशन बघितली. आताही तुम्ही बघितलात ना, अजूनही स्मेल येतोय, अजूनही ती धगधगती आग त्याच्यात आहे, अजून तो स्मेल येतो इथे जागेवर. तर इथे यायला मज्जाव केलेला आहे. ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनाही काहीतरी त्यांनी धातूर मातूर सांगून इथून हे केलेलं आहे की उद्या तुम्हाला आम्ही काय ते सांगू काय करायचं आहे. पंचनामा अजून चालू आहे. स्थानिक पोलीस स्टेशनचा एकच अधिकारी इथे पंचनामा करत होता, तर त्यांच्या लेवलला त्यांचा इथे बघतील काय ते. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे की एवढं मोठं मॉल आहे, एवढं प्रसिद्ध मॉल आहे, पण त्यांची इथे जी सेफ्टीची काहीच यंत्रणा नाही आहे. तुम्ही बघू शकता वायरिंग ही अशीच बेभरोशी अशी लटकून टाकलेली आहे. इथे काही इन्सिडेंट होऊ शकतो, बाजूला कन्स्ट्रक्शन चालू आहे, म्हणजे उद्या जर मोठा इन्सिडेंट झाला असता तर लोकांना पळायचे वांदे झाले असते, कारण त्यांच्या गाड्या पार्किंग आहे, सामान साईडला पडलेलं आहे कन्स्ट्रक्शनचं. वारंवार सांगूनही ते त्याची दखल नाही घेत आहेत. त्यांना काहीतरी असं इन्सिडेंट व्हायचीच वाट बघवते असं आम्हाला वाटतं कधी कधी. आणि त्यांचा एकही जबाबदार अधिकारी कोण आलेला नाही आहे इथे याचं उत्तर द्यायला की बाबा ह्याच्यात जर काय जीवितहानी झाली असती किंवा काय झालं असतं तर काय तुम्ही केलं असतं. ते फोनवरनं नुसतं टाळाटाळ करतायत, येतो येतो येतो. मगासपासून आम्ही प्रत्येकाशी संपर्क साधतो, त्यांचे सुरक्षाचे हेड असतील ते असतील किंवा ॲडमिन असतील, ते बोलले मी सुट्टीवर आहे, मला जी आता आम्ही आमच्याकडून त्यांना माहिती दिली, पण ते बोलतात नाही तुम्ही चुकीची माहिती देताय. तर स्थानिक लोकांनी त्यांना माहिती दिली असणारच ना, पण ते यायला इथे आता त्यांना एवढा मोठा इन्सिडेंट झाला आहे पण ते अजून साईटवर आलेले नाही आहेत. तरी त्यांचा हा हलगर्जीपणा इथून दिसून येतो. उद्या जर काही इन्सिडेंट वाढला असता किंवा त्याच्यानंतर मग ते आले असते, असं आमचं हे आहे. मग त्यांच्याकडनं सेफ्टीचं काही एकही टक्के नाही आहे इथे. तुम्ही बघितलं ना, सेफ्टीचं एक टक्काही काही त्यांनी प्रिकॉशन घेतलेलं असं नाही आहे. बिचारे एक सिक्युरिटी गार्ड आहे, तो सांगतो लावा गाड्या, कशाही आड्यातेड्या गाड्या लावतात, त्याच्यामुळे हा झालेला आहे. त्यांनी जर व्यवस्थित नियोजन केलं असतं तर आज हा मोठा इन्सिडेंट झाला नसता, असं आमचं स्पष्ट मत आहे. आम्ही वारंवार सांगतो, जेव्हा शाखेत लोकं येतात, ज्यांचे ज्यांचे हे गाड्या जळलेल्या आहेत ती लोकं शाखेत येऊन बसतात, अरे आम्हाला काहीच इथे न्याय मिळत नाही, आम्हाला काहीच सांगितलं जात नाही की काय होणार आहे पुढे, कसं काय करणार आहे, आम्हाला क्लेम करायचं झालं तर काय आम्हाला करता येईल काय नाही वगैरे, ह्याचा आम्हाला ते स्वतः आम्हाला बोलले साहेब तुम्ही आणा मीडिया आणि तुम्ही आमचा प्रश्न उचला, त्याच्यासाठी आम्ही आज तुम्हाला आज बोलवलेलं आहे. तर तुम्ही आमच्या माध्यमातून त्यांना न्याय द्याल ही अपेक्षा आहे आमची. आम्ही तर आहे तुमच्याबरोबर, पण थोडं तुमच्या माध्यमातूनही तुम्ही प्रशासनाला जरा हलवाल.
हे phoenix mall मॅनेजमेंट कुठेतरी हलगर्जीपणा त्यांचा समोर आलेला आहे. या ठिकाणी सेफ्टीचे नॉर्म्स न पाळल्यामुळे ही आग वेळीच आटोक्यात आणली नाही गेलेली आहे. या ठिकाणी ह्या वाहतूक पार्किंगचं महानगरपालिकेने यांना परवानगी दिली आहे की नाही आणि अनेक टेक्निकल प्रश्न या ठिकाणी आपल्याला उपस्थित झालेले आहेत. काही वर्षांपूर्वी कमला मिल इथे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आणि त्यावेळेला मनुष्यहानी, वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली, <clears throat> मोठं नुकसान झालेलं. त्यावेळेला देखील हे प्रकरण दाबण्यात आलं. काही दिवस माध्यमांनी ही बातमी उचलून धरली. त्याच्यानंतर त्या चौकशीच्या नावाखाली वॉर्ड ऑफिसरची ट्रान्सफर करण्यात आली. आज पुन्हा या ठिकाणी आग लागल्यासारखं हा प्रकार झालेला आहे. कमला मिल या ठिकाणाहून काही अंतरावरती आहे आणि हे phoenix mall या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणीही अशी आग लागते. जर ही आग अजून मोठ्या प्रमाणात फोफावली असती तर इथे नक्कीच मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी झाल्याशिवाय राहिली नसती. या ठिकाणी शाखा प्रमुखांनी आपापले प्रश्न मांडलेले आहेत. या ठिकाणी संशय व्यक्त करण्यात येतोय की ते कुठेतरी साटलोटं चाललेलं आहे. ह्या मॅनेजमेंटने महानगरपालिकेला कुठेतरी मॅनेज केलं आहे का, कुठेतरी पैशाचा मोठ्या प्रमाणात व्यवहार केला जातो आहे का, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही.
कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी Abhishek Shinde, G South News, चेहरा मुंबईचा.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.